नमोआदेश मंडळी, मी माधुरी, स्वागत आहे तुमचं गुरुस्वामी या चॅनेलवरती. आपलं मनापासून स्वागत करते. आज आपण अत्यंत महत्त्वाचा विषय समजून घेणार आहोत. घरात नकारात्मकता ऊर्जा कशी तयार होते. मच्छिंद्रनाथ महाराज सांगतात, जिथे विचार अशुद्ध तिथे शक्ती अशांत. घर म्हणजे फक्त भिंती नसतात, घर म्हणजे आपल्या विचारांची, शब्दांची आणि कर्मांची जागा असते. जेव्हा घरात सतत राग, ताण, भीती, संशय, शिवीगाळ, अपमान वाढतो, तेव्हा हळूहळू नकारात्मक ऊर्जाही वाढत राहते. अनेक वेळा लोक म्हणतात, आम्ही देवपूजा करतो तरी आम्हाला त्रास का? कारण फक्त पूजा पुरेशी नाही, वर्तन शुद्ध असणे आवश्यक आहे. नाथ संप्रदायानुसार नकारात्मक ऊर्जेची मुख्य कारणे: घरात सतत भांडण, अस्वच्छता, तुटलेल्या मोडक्या वस्तू, देवांचा अपमान, गुरु शब्दांवर विश्वास नाही. आज आपण उपायांबद्दल जाणून घेणार आहोत. त्यातलाच पहिला उपाय एकदम सोपा आणि साधा. आज झोपण्याआधी मनात म्हणा, मच्छिंद्रनाथ महाराज माझ्या घराचे रक्षण करा. हे वाक्य तुम्हाला अकरा वेळा बोलायचं आहे. घरात नकारात्मक ऊर्जा असण्याची खात्रीशीर लक्षणे. मच्छिंद्रनाथ महाराज सांगतात, लक्षणे समजली नाही तर उपाय निष्फळ ठरतो. घरात नकारात्मकता ऊर्जा असण्याची काही ठळक चिन्हे. देवघरात बसल्यावरती अस्वस्थ वाटणे, झोप लागत नाही किंवा वाईट स्वप्ने पडतात, घरात उगाच राग येणे, पैसा येऊनही टिकत नाही, घरात नेहमी थकवा जाणवत असतो, सतत आजारपण असते, मुलांचे अभ्यासात लक्ष न लागणे, घरात अंधार, जडपणा, वस्तू वारंवार पडणे, पाहुणे टिकून न राहणे. जर यापैकी तीन किंवा अधिक लक्षणे असतील तर नकारात्मक ऊर्जा आहे हे निश्चित. आजचा छोटा उपाय, घरात संध्याकाळी दिवा लावताना म्हणा, ओम नमो मच्छिंद्रनाथ नमो. हा आपल्याला मंत्र अकरा वेळा म्हणायचा आहे. नाथ संप्रदायात मुख्य दरवाजाला खूप महत्त्व आहे. जर मुख्य दरवाजा घाणेरडा असेल, तुटलेली घंटी असेल, तुटलेलं तोरण असेल तर नकारात्मक ऊर्जा सहज प्रवेश करते. उपाय, दर गुरुवारी मुख्य दरवाजाला स्वच्छ पाण्याने पुसून घ्या, हळदी कुंकवाचं लेपन करा आणि म्हणा, NamoAdesh मच्छिंद्रनाथ महाराज की जय. घरातील वातावरण बदलते. कोपऱ्यात अडकलेली शक्ती सर्वांना घातक असते. घरातील कोपऱ्यात जुने कपडे, मोडकी भांडी, निरुपयोगी वस्तू ठेवल्याने नकारात्मक ऊर्जा साठते. आजच घराचे सर्व कोपरे स्वच्छ करा. धूप, दीप, अगरबत्ती लावा. ओम मच्छिंद्रनाथ नम एकवीस वेळा म्हणा. हा उपाय तुम्हाला पाच दिवस करायचा आहे. घरात सर्वात पवित्र जागा म्हणजे देवघर. मच्छिंद्रनाथ महाराज सांगतात, जिथे श्रद्धा आहे तिथे दुर्लक्ष झाले तर नकारात्मकता वाढते. देवघरात नकारात्मकता ऊर्जा असण्याची चिन्हे: पूजा करताना मन लागत नाही, देवासमोर झोप येते, दिवा सतत विझतो, अगरबत्ती वाकडी जळते, देवाचे फोटो पडतात.
तर याचा अर्थ असा आहे की देव रागवले नाही, तर ऊर्जा अशुद्ध झालेली आहे. तर आपल्याला उपाय काय करायचा आहे? सोमवारी किंवा गुरुवारी देवघर स्वच्छ करा, एक दिवा लावा आणि अकरा वेळा म्हणा ओम नमो मच्छिंद्रनाथ नमो. तर हा मंत्र आपल्याला सात दिवस म्हणायचा आहे. नाथ संप्रदायात स्वयंपाकघराला अन्नपूर्णेचे स्थान मानले जाते. स्वयंपाकघरात जर भांडणे होत असतील, अन्न वायाला जात असेल, भांडी तुटत असतील, अस्वच्छता असेल तर घरावर विपरीत परिणाम होतो. तर यावरती उपाय पहा. स्वयंपाक करताना मनात एकदा म्हणा नमोआदेश मच्छिंद्रनाथ महाराज की जय. शक्यतो रागात अन्न बनवू नका. मंडळी, बाथरूम ही घरातील सर्वात जास्त नकारात्मक ऊर्जा साठणारी जागा आहे, कारण घाण पाणी साचणे, ओलावा होणे. मच्छिंद्रनाथ महाराज उपाय: आठवड्यातून एकदा तरी बाथरूम साफ करताना पाण्यामध्ये मीठ टाका. हमेशा बाथरूम बंद ठेवा. मच्छिंद्रनाथ महाराज म्हणतात, आरसा म्हणजे फक्त चेहरा पाहण्याचं साधन नाही, तो घरातील ऊर्जा प्रवाहित करत असतो. तुटलेला आरसा, क्रॅक असलेला आरसा, जुना फुटलेला आरसा असेल तर तो नकारात्मक ऊर्जा घेऊन येत असतो. त्यासाठी आपल्याला असे फुटलेले आरसे घरामध्ये ठेवायचे नाहीये, तर त्वरित घराच्या बाहेर फेकून द्यायचे आहेत. याचे परिणाम आत्मविश्वास कमी होतो, भीती वाटते, निर्णय चुकतात, घरात अस्थिरता येते. उपाय काय आहे पहा. तुटलेला आरसा लगेचच घराच्या बाहेर काढा. नवीन आरसा लावताना मनात म्हणा ओम नमो मच्छिंद्रनाथाय नमः, माझ्या घरात शुद्ध ऊर्जा प्रवेश करो. आरसा कधीही देवघरासमोर किंवा पलंगासमोर ठेवू नका. घरात वर्षानुवर्ष न वापरलेल्या वस्तू असतील तर त्या वस्तूंमध्ये जुनी जी ऊर्जा असते तर ती अडकलेली असते. तर पहा, मच्छिंद्रनाथ महाराज सांगतात, जुनी वस्तू म्हणजे जुने दुःख, जुन्या वस्तू, न वापरलेले कपडे, मोडकी फर्निचर, जुने पत्रे, कागद, तुटलेल्या मूर्त्या या आपल्याला घरात ठेवायच्या नसतात. यामुळे घरात प्रगती थांबते, पैसा अडकतो, मन उदास राहते. तर पहा उपाय काय आहे? दर सहा महिन्यांनी न वापरणाऱ्या वस्तू दान करा किंवा काढून टाका. काढताना एकदा म्हणा NamoAdesh मच्छिंद्रनाथ महाराज की जय. तर मंडळी, कधी कधी आपल्याला कोणीतरी वस्तू देतो आणि आपण न विचार करता ती वस्तू घरात घेऊन येतो. नाथ संप्रदायात सांगतात की प्रत्येक वस्तूला तिची ऊर्जा असते. परक्या घरातील वस्तू, कपडे, शुभेच्छा वस्तू, मूर्ती, दागिने यामुळे घरात अचानक तणाव, कारण नसताना वाद, झोपेत त्रास. तर उपाय पहा. कोणतीही परकी वस्तू थेट देवघरात ठेवू नका. घरात आणल्यावरती मिठाच्या पाण्याने स्वच्छ करा आणि म्हणा ओम नमोआदेश. अनेक लोक नदीवरचा सुंदर दगड उचलून घरात आणतात. ही चूक तुम्ही चुकूनही करू नका. पण मच्छिंद्रनाथ महाराज स्पष्ट सांगतात, नदीच्या काठी असलेले नदीचे दगड म्हणजेच प्रवाही ऊर्जा, ती घरात अडकल्यावरती त्रास देते. नदीचे दगड घरात ठेवल्यास स्थिरता राहत नाही, घरात सतत बदल राहतात, मानसिक अस्वस्थता येते. तर मंडळी, स्मशान हे विसर्जनाचे स्थान आहे. तिथली ऊर्जा घरासाठी योग्य नसते. घरात जर स्मशानातील माती, तिथलं लाकूड, अंत्यविधीचे वस्तू असतील तर भीती वाढते, आजारपण, घरात जड वातावरण होते.
तर उपाय पहा, अशा वस्तू घरात ठेवू नका. असतील तर ताबडतोब बाहेर काढा आणि घरात धूप दीप लावा. कपडे म्हणजे फक्त वस्त्र नाही, हे आपले शरीर थेट जोडलेले असतात. नाथ संप्रदायात सांगतात, दुःखात घातलेले कपडे दुःखाची ऊर्जा धरून ठेवतात. जर आजारपणात वापरलेले कपडे, सतत वादात घातलेले कपडे, जुने फाटके कपडे घरात ठेवले तर मानसिक जडपणा, आत्मविश्वास कमी, नकारात्मक विचार जास्त येत असतात. तर उपाय पहा, असे कपडे वेगळे ठेवा, धुवून दान करा किंवा काढून टाका आणि म्हणावे, NamoAdesh मच्छिंद्रनाथ महाराज की जय. केस व नखे म्हणजे शरीरातील ऊर्जा. केस किंवा नखे घरात फेकणे, कचऱ्यात टाकणे, साठवून ठेवणे हे योग्य नाही. त्यामुळे मानसिक अस्थैर्य, भीती, वारंवार अडचणी. तर पहा योग्य उपाय, केस व नखे पाण्यात किंवा मातीमध्ये विसर्जित करा. मीठ म्हणजे शुद्धीचे प्रतीक. नाथ संप्रदायात मिठाचा उपयोग नकारात्मक ऊर्जा शोषण्यासाठी होतो. तर उपाय पहा, रात्री झोपण्यापूर्वी घराच्या चार कोपऱ्यात थोडे थोडे मीठ ठेवा. सकाळी ते मीठ घराबाहेर टाका आणि म्हणा, NamoAdesh मच्छिंद्रनाथ महाराज की जय. हा उपाय तीन रात्री आपल्याला करायचा आहे. कापूर जळतो पण राख राहत नाही, तसाच तो नकारात्मक ऊर्जा नष्ट करतो, दिसत नाही. मच्छिंद्रनाथ महाराज उपाय, संध्याकाळी एक कापूर पेटवा, घरात फिरवा आणि म्हणा, ओम नमो मच्छिंद्रनाय नमः. नंतर धूप लावा. त्यामुळे घरात शांतता, मन प्रसन्न होते, झोप सुधारते. तर मंडळी, हा अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता, तो मला तुमच्यापर्यंत शेअर करायचा होता. असेच धार्मिक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच खूप छान छान व्हिडिओ मी माझ्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, तर ते पण तुम्ही पहा, ते पण तुम्हाला खूप माहितीपूर्वक व्हिडिओ मिळतील. तर मंडळी, भेटू नक्की पुन्हा एकदा अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना NamoAdesh, श्री स्वामी समर्थ.